ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना एकत्र करण्याचं कारण एवढंच की गेली आठ दहा दिवसापासून आपण जे लेक लाडकी सॉरी लाडकी बहीण योजनेचे जे आपण फॉर्म भरताय, आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील किंवा युवा योजनेचे जे फॉर्म भरताय, त्याचं एक छोटासा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यासाठी आपल्याला सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित फलटण कोरेगाव मतदारसंघाचे प्रभारी आदरणीय सचिन कांबळे पाटील, त्याचसोबत भाजपा जिल्हा सरचिटणीस आदरणीय जयकुमार शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या गावातील ज्येष्ठ नेते आदरणीय काकाप्पा नाळे, नाळे मामा, डॉक्टर प्रमोद आबदागिरे, मुळीक दादा, जगताप नाना, केशवराव नाळे मामा, त्याचबरोबर खंडू नाळे, हे सर्व ज्येष्ठ नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो आणि या छोट्याशा कार्यक्रमाला सुरुवात करतो. खरं तर आपल्या सगळ्यांना मगाशी मी खाली सांगितलंच की गाव एक अतिशय मोठं आहे, भिडणे गाव आहे, आणि या गावामध्ये कोणालाही काम करताना म्हणजे कुठलाही शासकीय अधिकारी असू द्यात, भयंकर अडचणी असतात दादा. म्हणजे वाड्या वस्त्या एवढ्या आहेत की त्या वाड्या वस्त्यावर जाऊन प्रत्येक शासनाची योजना आलेली तळागाळापर्यंत पोहोचवणं फार जिकिरीचं काम आहे. आणि हे जिकिरीचं काम आमच्या सगळ्या आशा सेविका करत असतात. अगदी निस म्हणजे निस्वार्थीपणे. नऊ महिने झाले पगार नाही आमच्या आशांचे, नऊ महिने झाले पगार नाही, तरी पण ते खिशातल्या पैशाने किंवा घरातल्या पैशाने या सर्व गोष्टी करतायत. त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याकडे एक मागणं राहील की आमच्या आशांचे पगार लवकरात लवकर तुम्ही करावेत, जेणेकरून मला परत एखादा आपल्या शासनाची शासनाची जर योजना गावामध्ये आली तर ती राबवायला मला बरं पडेल आणि मी हातात राबवायची. तर मला या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आत्ता तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात आपल्या गावाचा एक नंबर आहे, म्हणजे लाभ देण्याच्या बाबतीत लाडकी बहीण असो किंवा वय वयोश्री योजना असो, तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही गावामध्ये एवढं काम झालेलं नाही तेवढं तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आज जेवढे तीन हजार रुपये जमा झालेली संख्या आपल्या गावामध्ये आहे ना, ती जिल्ह्यात कुठंच नाही, कुठल्याच गावात. हे सगळं शक्य झालंय तुमच्यामुळं, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं. त्याच्यामुळं आज सकाळी जो सायकल वाटपाचा आपण आपण कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याच्यानंतर हा कार्यक्रम फक्त रक्षाबंधन, तुमचं माझं आमचं नातं असंच घट्ट इथून पुढे राहो, जे काही शासनाच्या योजना इथून पुढे येणार आहेत त्या प्रभावीपणे आम्हाला बरोबर घेऊन, तुम्हाला आम्ही बरोबर घेऊन या गावामध्ये राबाव्यात, या यासाठीच आपण हा छोटासा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. यानंतर मी आदरणीय जयकुमार शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण एक दोन मिनिटं आपल्या सर्व बहिणींना मार्गदर्शन करावं, मोलाचं मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
आज या ठिकाणी लाडकी बहीण योजना ज्यांच्या मुळे राबली गेली त्या माझ्या सर्व भगिनी, ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा संपन्न होतोय, ते या तालुक्याचे भावी आमदार सचिन पाटील, ज्यांच्यामुळं या गावाच्या विकासामध्ये खऱ्या अर्थानं या गावाचा चेहरा मोहरा बदलला, ते आमचे मित्र मार्गदर्शक सागर अभंग, टोमर डॉ डॉक्टर साहेब, नाळे काका, नाळे मामा आणि सर्वच आपण प्रमुख आणि या गावातील सर्व अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका. सागरजी ज्या पद्धतीने म्हणले त्या पद्धतीने वास्तव खरं आहे. या राज्यामध्ये एवढी मोठी योजना फक्त आणि फक्त प्रशासनाच्या माध्यमातून आणि तुमच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना घराघरातून पोहोचवण्याचं काम ह्या अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांनीच केले. आज मला वाटतंय एक दीड कोटीच्या आसपास या महाराष्ट्रातल्या महिलांचे फॉर्म भरण्यास पहिला हप्ता, दुसरा हप्ता ज्या महिलांच्या खात्यावर मिळाला तर त्याचं सगळं श्रेय राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फड उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्यानंतर जर खरं श्रेय कोणाला जातं ते सगळं श्रेय तुम्हाला जातं. त्याबद्दल मी तुमचं मनापासून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन. कारण राज्य शासन हे सातत्यानं वेगवेगळ्या योजना राबवत असतं सरपंच, त्याच वेळेला ह्या योजना खाली कोणी आणायच्या आणि खाली जाऊन काम कोण करायचं, तर कार्यकर्ता म्हणून गावागावामध्ये घराघरामध्ये फिरत नसतो, कारण त्याला खूप अडचणी असतात, कारण त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये राजकारण येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. परंतु आपल्या माध्यमातून ह्या योजना घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम तुमच्याच माध्यमातून अनेक योजना असतील, जसे वयोश्रीची योजना तुमच्या माध्यमातून जाते, जे काही शासन करतं ते सगळ्या योजना तुमच्या माध्यमातून या निमित्ताने केल्या जातात. आज विडणी गावामध्ये जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त तुम्ही फॉर्म भरले गेले आणि सर्वात जास्त लाभ या महिलांना जर मिळाला ते तोच खऱ्या अर्थानं तुमचा सन्मान आहे. आणि त्या सन्मानाचा सन्मान त्यांचा महिलांचा सन्मान झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ज्यांच्या ज्यांनी हा कार्यक्रम राबवला गेला त्यांचा सन्मान या ठिकाणी होणं गरजेचं होतं. म्हणून विडणीचे सरपंच सागर भैयांनी तुमच्यासाठी खास आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला. मला वाटतं हा सुद्धा तालुक्यातला पहिला कार्यक्रम असेल की कोणीतरी तुमचं कौतुक करणारा पहिला कार्यक्रम हा खरा विडणीमध्ये सागरजींनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी घेतला. मी मनापासून तुमचं सागरजी अभिनंदन या निमित्तानं करेल. शेवट काम करणाऱ्या माणसांच्या पाठीवर थाप टाकणं, त्याला पुढं चल म्हणणं आणि त्याचं कौतुक करणं हे आज फार कमी प्रमाणात याचे लक्षणं दिसायला लागलेली आहेत, परंतु ते तुम्ही करत आहात. भविष्यामध्ये सुद्धा येणाऱ्या अनेक शासनाच्या योजना असतील. ग्रामीण भागामध्ये आज तुमचं विडणी खूप अमिबासारखं पसरलेलं गाव आहे आणि त्या योजना परत देत असताना लोकांच्या पर्यंत घरोघरी पोहोचत असताना तुम्हाला प्रचंड अडचणी त्या निमित्तानं उभा राहत असतील, परंतु त्यावर तुम्ही मात करून ह्या योजना राबवतायत. भविष्यामध्ये तुमचा सन्मान या निमित्तानं आम्ही करू. ज्या पद्धतीने सागरजींनी मागणी केली ती अन्य मागणी तुमच्या ऑलरेडी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत या योजना पोहोचलेल्या आहेत, परंतु ह्या सगळ्या करत असताना तुमचं मनापासून मी परत एकदा आमच्या सर्वांचे नेते आदरणीय रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या वतीनं या तालुक्यातल्या सर्व अंगणवाडी सेवक असतील, आशा वर्कर असतील, यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक आणि आभारही व्यक्त करेल आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माईक दे माईक.
पहिला बहिणींना माझा नमस्कार. आज विडणी गावामध्ये जो आपण आमच्या आशा सेविका असतील, अंगणवाडी सेविका असतील आणि आमच्या बहिणाबाई असतील सर्वच, तर जो आपण उपक्रम राबवत असता नेहमीच राबवता. म्हणजे ह्याच्या अगोदर आपला आयुष्यमान भारत असेल, पी एम किसान असेल, सरकारच्या विविध योजना आपण घरापर्यंत जाऊन त्या पूर्ण करून घेतल्या. आयुष्यमान भारत सारखी स्कीम आहे, त्याच्यामध्ये पाच लाख रुपयापर्यंत आपला दवाखाना फ्री, ती सुद्धा आपण चांगली स्कीम ती राबवली. गोरगरिबांना जेव्हा पैशाची अडचण येते, जेव्हा दवाखान्यासाठी पैसे लागतात, त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्या सरकारनं आयुष्यमान भारत म्हणून स्कीम काढली होती, लेक लाडकी योजना होती. अशा पीएम किसान मोदी साहेबांचे सहा हजार रुपये आपल्याला येतात, सहा हजार राज्य सरकार देतं. ह्या सगळ्या स्कीम ह्या सगळ्या स्कीम खाली पोच करण्याचं काम आपण अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका करता. अतिशय चांगल्या पद्धतीने ते काम केल्यामुळं आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती, आपल्या बहिणाबाईंच्या अकाउंटवरती आता परवा रक्षाबंधनाची एक भेट म्हणून त्या राज्य सरकारने प्रत्येकाच्या अकाउंटवरती पंधराशे पंधराशे रुपये जमा केले, म्हणजे तीन हजार रुपये दोन महिन्याचे तीन हजार रुपये, असे तीन हजार रुपये जमा केले. म्हणजे हे हा सरकारचा आपला जो उपक्रम चाललेला आहे तो अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये राजकारण नाही, काही नाही. हे प्रत्येक महिलेला, प्रत्येक सर्वसामान्य महिलेला त्याचा फायदा व्हावा, कारण प्रत्येक घरातली बहीण ही कर्तृत्ववान आणि बहीण जर पाठीमाग असेल तर भाऊ सुद्धा धाडसाने पुढे चालू शकतो. बहिणीचा जर पाठिंबा असेल तर भावाचा सुद्धा, भावाच्या अंगात एनर्जी, ती ताकद येते. ही ताकद देण्याचं काम सरकारने आपल्याला केलेलं आहे. हे सुद्धा फार मोठं काम आहे. त्याचबरोबर या या गावामध्ये आपले आपल्या गावचे सरपंच सागर आबन साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच उपस्थित नेते मंडळी, या विडणी गावचे सगळे ग्रामस्थ, त्यांचं सुद्धा आभार मानलं पाहिजे. त्यांनी सुद्धा या स्कीममध्ये बरंच मेहनत घेतली. प्रत्येकाच्या घरी जाऊन या सरकारने केलेल्या विकासाच्या प्रत्येक स्कीम घराघरापर्यंत पोहोचवल्या. हे सुद्धा मोठं काम या विडणी गावने केलेलं आहे. आणि असंच असंच आपल्याकडून काम घडत राहो. सागरजी, आपण जे काम करताय गावासाठी करता, ते अतिशय चांगलं काम आहे. आणि आपलं सरकार, आपले या तालुक्याचे लाडके नेते रणजितदादा नेहमीच विकासासाठी आपल्या तालुक्याच्या पाठीमाग असतात. आता मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमात त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंधरा हजार सायकली वाटण्याचा जो संकल्प दादांनी केला आहे तो जवळजवळ आता दहा हजार सायकली आपण या तालुक्यामध्ये वाटल्यात आणि उर्वरित राहिलेल्या सायकली आपण थोड्याच दिवसात ते पण वाटप करतोय. म्हणजे सायकल प्रत्येक मुलीला बऱ्यापैकी तिच्या वयाप्रमाणे, शाळेच्या ह्याच्याप्रमाणे प्रत्येकाला सायकल ती मिळणार आहे. आणि आता सागरजींनी जे आपला मेसेज आम्हाला दिलेला आहे आपल्या ह्याच्याबद्दलचा, तो सुद्धा आम्ही पुढं दादांच्या माध्यमातून तो पुढं पोहोचवण्याचं काम निश्चित करू. आणि आपल्या ज्या अडचणी आहेत, येणाऱ्या नेहमीच येणाऱ्या ज्या काही अडचणी असतील, आपल्या आशा सेविकेच्या असतील, अंगणवाडी सेविकेच्या असतील, त्यांच्याही पाठीशी आम्ही कायम तालुक्याचा एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आपल्या पाठीमागे सदैव राहू. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो हॅलो
हात हातात घ्या फक्त, हातात घ्या, हातात.
आता घेऊ.
अ, नमस्कार सर्वांना. अ, मी अंगणवाडी पर्यवेक्षिका एम व्ही रणवरे. की जे आपले अ, लेक लाडकीचं सारखं सगळ्यांच्या तोंडातून येतं, ते लेक लाडकीचं पण आहे, पण तुर्तास तरी आता आपलं बहीण लाडकीचं चाललेलं आहे.
हो हो.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी आहे ती अ, आशा सेविका असतील किंवा आमच्या अंगणवाडी सेविका, त्यांना नेटचा इश्यू होता, तर त्या इश्यू सोडवण्यासाठी अगदी पहाटे चारला त्यांनी फॉर्म भरले आहेत, रात्रीच्या बाराला भरले आहेत, एकला भरले आहेत. उठून ह्या इतकं प्रामाणिकपणे ह्या सगळ्या आपल्या भगिनींनी काम केल्यामुळं आज आपला अ, विडणी पहिला असेल असं मला वाटतं.
अभिनंदन.
आणि अ, हे काम करत असताना अप्रुव्हल द्यायला सुद्धा पुन्हा या सेविका तालुका लेवलला आल्या, काही जणी ठराविक निवडक आल्या आणि ह्यांनी अप्रुव्हल पण दिलं आणि अप्रुव्हल दिल्या कारणाने आपल्या खात्यावर पटपट पैसे जमा झाले. जे आता जे राहिलेले आहेत त्याचंही आपलं भरण्याचं काम चालू आहे आणि त्यालाही अप्रुव्हल देण्याचं काम चालू आहे. एक ती पार्सली रिजेक्ट केलेले होते, असे रिजेक्ट केलेले नव्हते. आता आपल्या तालुक्यामध्ये रिजेक्ट केलेले फॉर्मांची संख्या झिरो आहे. तर जे पार्सली रिजेक्ट केलेले होते तेहतीस हजार का काय, ते पुन्हा अ, भरलेले आहे. त्यांना मेसेज गेल्यानंतर ज्यांनी अ, ज्या लॉग इन I डीने फॉर्म भरले होते त्या लॉग इन I डीला तो मेसेज गेलता की पार्सली रिजेक्ट केलाय, का रिजेक्ट केलाय, तर आधार कार्ड व्यवस्थित दिसत नाही, खाते नंबर व्यवस्थित दिसत नाही, किंवा अ, जे तुमचं ते हमीपत्र होतं त्या हमीपत्रात सही नाही, किंवा एखादा पॉइंटला चुकून आपली खून करायची राहिली, तर असे जे आपले पार्सली रिजेक्ट केलेले होते तेही त्यांना मेसेज जाऊन त्यांनी पुन्हा तो दुरुस्त त्रुटी केल्या आणि तेही अप्रुव्हल दिले आणि त्याही भगिनींना आपल्या खात्यावर पैसे जमा झाले आहेत. तर ह्या योजनेत काही अडचण नाही. अ, जे आता आपण पुन्हा पुन्हा भरतोय, काहींना शंका येते की बाबा सगळ्यांचे पैसे जमा झाले, आता मागणं भरल्यानंतर आमचे येतील का नाही, तर येणारच आहेत, हे शंभर टक्के पैसे येणार आहेत. अ, जे आता आपण नंतर भरतोय ते काहींची खाती उघडलेली नव्हती किंवा आणखीन काय इश्यू होते, आधार कार्ड पतीच्या इकडचं नव्हतं, माहेरचं होतं, तर अशा काय कारणं होती, तर त्या कारणामुळं काहींचे अजूनही फॉर्म भरायचे राहिलेले होते. तर ते हळूहळू अजून आता आपल्याला पोर्टलवर भरायचं काम चाललंय. अगोदर आपल्याला तो ऍप होता सुरुवातीला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हा असा एक ॲप होता, त्या ॲपमधून आपण हे सर्व काम करत होतो. परंतु आता आपल्याला पोर्टलवरून माहिती भरायची, तर तेही ह्या अगदी ताकदीनं काम करतात. आणि विडणीत सगळ्या सेविका अशांचा एवढा परिचय नाही आहे माझा, पण मी सुपरवायझर या नात्यानं आमच्या सेविका चांगल्या काम करतात. त्यांना काही अडचणी आल्या तर आपले सरपंच, आपले गावचे प्रथम नागरिक सागर अभंगजी सर हे सुद्धा आपल्याला चांगल्या मदत करतात, चांगलं सहकार्य करतात. आणि गावात असाच मार्गाने एकोपा राहावा राहावा किंवा आमच्या ज्या सेविकेंना असं प्रोत्साहन मिळतंय त्या अनेक पुढं पुढं जाव्यात असं मला वाटतंय. आणि जरी तुमच्या काही अडचणी असतील कुठल्याही फॉर्म भरण्याच्या किंवा कुठल्या योजनेच्या असतील तरी आम्ही त्या पूर्ण ताकदीनं करू. आणि एवढं सांगून मी थांबते इथंच.
बंद करा.
तसेच आज ह्या
थांबा ना. नाही नाही, तेच ते सांगतो मी. बंद करा. आभार मानतो. बंद करा. आता हे आभार थोडंसं दोन मिनिटात मानतो.
हा हा हा.
दादांना आपल्या मार्फत.